सर्वांना नमस्कार. मी रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे इयत्ता चौथीच्या दप्तरमुक्त आणि आनंददायी शनिवार अंतर्गत उपक्रमामध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज माझ्या इयत्ता चौथीचा वर्ग दप्तरमुक्त शनिवार आणि आनंददायी शनिवार अंतर्गत पॉट पेंटिंग आणि सजावट हा उपक्रम करीत आहेत. चला तर मग पाहूया.
मला संक्रांतीच्या दिवशी काकीने हे सुगड दिलं होतं. मला पण दिलं होतं. मला पण दिलं होतं. म्हणून आज आम्ही पॉट पेंटिंग हा उपक्रम राबवणार आहोत.
माझ्या इयत्ता चौथीच्या मुलामुलींनी मकर संक्रांतीनिमित्त मुलींना जे छोटे मडके म्हणजे सुगड मिळाले होते ते सुगड ते शाळेमध्ये घेऊन आल्या आणि त्यानंतर आम्ही मडके सजवणे आणि त्याचबरोबर त्यांची पेंटिंग करणे हा उपक्रम घेतला आणि खरंच माझ्या मुलांचा या उपक्रमाला खूप सुंदर प्रतिसाद मिळाला. आपण विद्यार्थ्यांना थोडेसे मार्गदर्शन केले, एक थोडेसे आपण त्यांना गाईडलाईन दिली की खरंच विद्यार्थी खूप सुंदर त्यातून काहीतरी निर्माण करतात. आणि हा जेव्हा उपक्रम आम्ही घ्यायचा ठरवलं, प्रत्येक उपक्रमासाठी आपली पूर्वतयारी ही असते आणि म्हणूनच मकर संक्रांत येण्या अगोदरच माझ्या मुलींना मी सांगून ठेवले होते की जेव्हा तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त कोणत्याही काकू सुगड देतील तेव्हा तुम्ही ते मकर संक्रांत झाल्यानंतर शाळेमध्ये आणा, आपण त्याचं काहीतरी छान त्यातून कलाकृती तयार करणार आहोत. आणि याप्रमाणेच माझ्या मुली मकर संक्रांत झाल्यानंतर छोटीशी सुगड शाळेमध्ये घेऊन आल्या आणि त्यानंतर मात्र आम्ही पॉट पेंटिंग आणि त्याची सजावट हा उपक्रम राबवला आणि खरंच प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी स्वतः कृती केली आणि त्यामुळे त्यांना एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळाला. आपणही काहीतरी करू शकतो, खूप सुंदर कलाकृती आपण निर्माण करू शकतो, हा एक आत्मविश्वाससुद्धा त्यांच्यामध्ये यामुळे आला. आणखी या उपक्रमाचे वैशिष्ट्य सांगायचे जर झाले तर मुलींबरोबरच मुलांनीसुद्धा हा उपक्रम खूप सुंदररित्या पूर्ण केला. दप्तरमुक्त शनिवार आनंददायी शनिवार या कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लागली पाहिजे, विद्यार्थी शिकले पाहिजेत आणि त्याचबरोबर ते टिकलेसुद्धा पाहिजेत. आणि म्हणूनच अशा प्रकारचे उपक्रम आपण जेव्हा वर्गामध्ये आयोजित करतो नक्कीच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेमध्ये वाढ होते, विद्यार्थ्यांनासुद्धा शिक्षणाविषयी गोडी निर्माण होते, विद्यार्थ्यांना शाळेविषयीसुद्धा यामुळे गोडी निर्माण होते. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे आणखी आपण जर उद्दिष्ट पाहिली तर विद्यार्थ्यांचे मानसिक स्वास्थ्यसुद्धा यामुळे उत्तम राहते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य असेल, आत्मविश्वास असेल, नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये वाढतो. त्याचबरोबर शिक्षणाबद्दलची विद्यार्थ्यांची अभिरुचीसुद्धा वाढते.
तसेच आपण हे जे विविध उपक्रम आयोजित करतो यामुळे विद्यार्थ्यांच्या नेतृत्व गुणांचा सुद्धा विकास होतो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये सहकार्य वृत्तीचा सुद्धा विकास होतो. कोणताही उपक्रम जेव्हा विद्यार्थी करतात तेव्हा एकतर गटामध्ये विद्यार्थ्यांनी हे उपक्रम केलेले असल्यामुळे गटामध्ये एकमेकांशी आपण कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, सहकार्य वृत्ती आपण कशी ठेवली पाहिजे, अशा प्रकारे मिळून मिसळून गटकार्यसुद्धा विद्यार्थी खूप सुंदररित्या करायला शिकतात. विद्यार्थी त्याचं सादरीकरणसुद्धा करायला शिकतात. आणि अशा प्रकारचे उपक्रम आपण जेव्हा वेगवेगळे राबवतो तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये एक प्रकारचा सभाधीटपणासुद्धा येतो, त्यांच्यामध्ये एक प्रकारचा आत्मविश्वाससुद्धा निर्माण होतो आणि आपण दिलेल्या साहित्यामधून विद्यार्थी नक्कीच काहीतरी सुंदर अशी कलाकृतीसुद्धा तयार करायला शिकतात. आणि ती कलाकृती तयार झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो आनंद आपल्याला कुठेच मिळणार नाही. एवढे विद्यार्थी खूप आनंदी असतात आणि खुश असतात. आणि म्हणून खरंच अशा विविध उपक्रमांचे आयोजन ज्याच्यामध्ये विद्यार्थी आपण म्हणूया की शिकतीलसुद्धा, विद्यार्थी टिकतीलसुद्धा आणि त्यांच्या विविध कौशल्यांचा विकाससुद्धा होतो, असे विविध उपक्रम आपल्या शाळा स्तरावर, वर्गस्तरावर राबवायलाच हवेत.
नमस्कार, माझे नाव संस्कृत. या उपक्रमातून की आपण वेगवेगळ्या साहित्यांची सजावट कशी करावे मी हे शिकली, कलर कसे करावे मी हे शिकली. मला हे बनवताना खूप आनंद झाला आणि मजा आली. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कार्तिक. मी या उपक्रमातून असं शिकलो की आपण कुठलीही आपल्या हातात जर वस्तू आली त्या वस्तूला आपण कसा रंग देऊन सजावट करायची आणि अनेक वस्तू लावायचे, जसं की टिकल्या, मणी, गम, मग आपलं हे मडकं सुंदर दिसेल. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी. मी या उपक्रमात असे शिकले की आपण युक्ती आणि आपल्या मेहनतीने काहीतरी बनवले, मेहनत करून छान छान वस्तू तयार करू शकते आणि टिकल्या, गम, मणी हे लावले पाहिजे. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. आमच्या टीचरांनी हे मडकं बनवायला सांगितलेले. ह्याच्यावर आम्ही कलर दिले, चांगली फुलं काढली, त्याला टिकल्या, मणी चिटकवल्या व आम्हाला हे बनवताना खूप मजा आली, आनंद वाटला. आम्ही स्वतः काहीतरी नवीन तयारी करू शकलो. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा. मी या उपक्रमामध्ये डिझाईन काढायला शिकली, छान छान फुले काढायला शिकली. आमच्या टीचरांनी हे मडके आम्हाला दिले होते, ते त्या वॉटर कलरपासून मी हे खूप छान डिझाईन बनवली. मला हे करताना खूप आनंद वाटला.
अशा प्रकारे दप्तरमुक्त शनिवार आनंददायी शनिवार या उपक्रमाचा विद्यार्थ्यांना नक्कीच उपयोग होईल. त्यांच्यामध्ये विविध प्रकारची जी कौशल्य आहे ती नक्कीच विकसित होतील आणि नक्कीच याचा या विद्यार्थ्यांना पुढेसुद्धा खूप उपयोग होईल. धन्यवाद.